नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याच लाडक्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मंगळसूत्रामध्ये भरपूर प्रकार व डिझाईन्स येत आहेत. तसेच दररोज नवीन ट्रेंड्स व फॉ fashion फॉलो करायला सगळ्यांनाच आवडते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक सुंदर मंगळसूत्रांचा मोती मंगळसूत्राचा एक प्रकार बघणार आहोत. सध्या अशा प्रकारचे गजरा मोती मंगळसूत्र हे खूपच फॅशनमध्ये आहे. हे मोती मंगळसूत्र खूपच रॉयल लुक देते. तसेच जर तुम्हाला परंपरा फॉलो करायला आवडत असेल तर तुम्ही महाराष्ट्रीयन लुकसाठी अशा प्रकारचे गजरा मोती मंगळसूत्र हे नक्कीच ट्राय करू शकता. खूपच छान व रॉयल दिसाल. हे मंगळसूत्र अगदी पांढऱ्या शुभ्र टसटशीत मोत्यांनी बनलेले असून खूपच रॉयल दिसते. तसेच हे मोती खूपच खुलून दिसतात. काळ्या मण्यांच्या सरींमध्ये हे पांढरे शुभ्र मोती खूपच छान लुक देतात. तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र हे पैठणी साडीवर, काठपदर साडीवर किंवा कॉटनच्या साड्यांवरही घालू शकता. सिंपल सोबर मिनिमल लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र ट्राय नक्कीच करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.